हे तर टाकलंय बोकडाचं मटण फोडणीला, म्हणजे मसाला सगळा करून टाकलाय, पेस्ट करून आधी शिजवून घेतलं होतं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे शनिवार आणि देवपूजा माझी इकडे करून झाली, आंघोळी वगैरे करून बघा. आणि आता चहा ठेवला, चहा मस्तपैकी उकळतोय. देवपूजा झाली की चहा ठेवलाय बघा इथं उकळायला. आणि दूध पण तापून घेतलंय मस्त बारीक गॅसवरती. आणि दुर्गा मा उठली झोपेत ना, आता आता स्वयंपाक पण करायचा. दुर्गा इथं पप्पांपाशी आली, झोपेतनं उठली. आणि बिस्किट पुडा आणि चहा पावडर मी आता दुकानातनं जाऊन आणली होती एवढ्यात. घर पण व्यवस्थित करून घेतलं आणि सकाळच्या पारी इकडं बाहेरचं सगळं पारुसं काढून झाडून घेतलं होतं. आणि मुलांच्या सायकली कुठं बघा तिथं खेळतात, तिथं ठेवतात बघा. इथलं पण झाडलंय. हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळच्या वाजल्यात 5:30 आणि थोडंसं बाहेर जायचं होतं बघा, थोडीशी खरेदी करायची होती. तर म्हणता आता एवढं आवरलं कशामुळं, काय आवरलं बिवरलं नाही.
खरेदी नाही
ह्यांनी मला साडी घालायला लावली होती आणि मग वेणी घातली, कारण की व्हिडिओ बनवायचा होता बघा. ह्यांनी म्हणलं साडी घाल आणि तसंच बाहेर पण जाता येईल.
मम्मी अशी किती छान दिसली.
मग ह्यातलं गळ्यातलं काढून ठेवायचं आणि साडी ठेवायची. ड्रेस होता अंगावरती, परत घातला. टावेल कसं का टाकला. आणि आता आम्ही रील्स पण बनवले बघा दोन, रातून मी आणि ह्यांच्या संग बनवले.
पप्पाने कृष्ण
ह्यांनी सगळा पचकाच करून टाकलं त्या रील्सचा. चांगले आले होते निम्म्यापर्यंत आणि तेच की वाकडं दाखवलं, जीप काढले बाहेर, मग परत नाही बनवले.
वाकडं दाखवलं.
ह्यांच्या संग रील्स बनवायचे म्हणले की तसंच करतात, ह्यांनी मध्येच काय ना काय करतात. आणि आता आम्ही चाललोय बाहेर आणि मामा पण यायला लागला आहे का नाही.
2242 जणांनी माझी रील्स बघितली आणि एकशे एकशे किती
मॅडम बघतात की तुझ्या क्लास टीचर, परत आणखी ट्युशनच्या मॅडम बघतात की.
पुन्हा हे आमच्या शाळेतल्या मॅडम बघतात, पुन्हा कोण ओमच्या मॅडम बघतात, त्यांनी छान पाठवले असं.
व्हॉट्सअपला पण पाठवलंय. मी तर स्टेटसला ठेवते बघा. मी 2 दिवस झालं हिनं रील्स बनवले की. तर असू द्या, आता जायचं बाहेर आणि काय घ्यायचं ते बघू आता.
पप्पांनी सांगितलं.
होय राधू, राधूसाठी गळ्यातलं पण घ्यायचं आहे.
मम्मी किती छान दिसते.
आणि मला आता घालायची वेणी. मी सकाळी केस धुतली होती बघा आणि त्याच्यामुळे मी काय तेल लावलं नाही लगेचच्या लगेच.
मला पण लावायचं.
आणि त्या दिवशी बघा मी व्हिडिओमध्ये केस मोकळे सोडले होते, कारण की तेव्हा पण मी धुतली होती, उपवास होता म्हणून धुतली होती. आणि आज अशीच धुतली शॅम्पू हे लावून, कारण भरपूर दिवस झाला शॅम्पू लावलीच नव्हती डोक्याला.
मी तर रोज मी राणी मावच्या घरी झोपले.
रोज धुवून धुवून म्हणते तसंच विसरून जाते नाही का.
मी राणी मावच्या घरी झोपले होते
हां, राणी माझ्या घरी झोपले होते त्या दिवशी.
मॅडम कशी
तर चला आता मी थोडंसं डोक्याला तेल लावते आणि वेणी घालते. लय दिवसात अशी वेणी घातली.
छान दिसते.
दुर्गा मग आली का माती घेऊन? काय बघते या? काय? चल तुझं तोंड धुवायचंय.
माझी कुठं दिसते.
आभाळ आलंय आणि असलं डेंजर उकडतंय का ना, लय गरम होतंय, खांद्याला लागते.
मी कुठं लागते मम्मीच्या. मम्मी चाटे बर का, मम्मी चाटे बर का.
ए दुर्गा इकडे चल. कागद जाळायच्यात मला, गोळा केला बघा कालच्यापासून, कागद जाळायच्यात बघ. पोरं खेळतात तिकडं कृष्णा ओम, त्याच्यामुळं काय ते पेटवता येणार झालं.
मी मोठी झाली, लय मोठी माझ्यापेक्षा म्हणाली मोठी.
कसलं डेंजर आभाळ आलंय. ए पडल पडल पडल.
मम्मी तुला एक सांगू का, सगळ्यात जास्त मनाली मोठी आहे आमच्या पोरींमधली.
तिला मनालीचं लय ध्यान होतंय कालच्यापासून.
आणि तिच्यापेक्षा छोटी कार्तिक, कार्तिकपेक्षा छोटी मी.
यायची की आता. चला मी झाडून घेते आधी आणि ह्यांचं पण होतंय. ओ होय वा, झालं का? एवढं टाकायचं होतं, झालं का? छोटी रील्स बनवली होती शॉर्टकट.
मम्मी, बाहेर फिरायला जायचं.
6:30 वाजत आला, सव्वा सहा वाजत आला.
बाहेर फिरायला जायचं.
नाही बाबा, पप्पांनी लय उशीर केला, मी नाही येणार, तुमचं तुम्ही जावा, मग काय घ्यायचं ते परत घेता येईल नाही का. 2 दिवस झालं इथं कागद साचवली होती, हा इथं जाळून टाकली, लय होती म्हणलं आता इथलं हा इथं जाळून टाका, पण लय भिंतीच्या कडेला चिटकून झाली. हे बोगद्यातनं पलीकडे जाते आणि ओमा हे काय करतात ते दोघं जण तिकडल्या बाजूने आणून पानं फेकतात कागद. तिकडं पण जाळ लागला होता. इथं बिळ आहे भिताडाच्या कडेला. इकडं असं बघितलं का इकडं हे अशी इडी लेकर आहेत हे दोघं जण. हाणू का धरून? बघू तुझा दात. ओम तुझा दात दाखव. ओमचा दात पडलाय काल आणि दात पडायच्या आधीच हे दात आला होता. इथला पण पडला आणि लगेच एक उगवला होता. का का अजून एक सपका लाव का? दे इकडं, मी हाणे ना ओम, मी हाणेन. ते मगाशी त्याने टाकलं, आता तू टाकलं. लय भारी हवा सुटली बघा, गार अशी हवा लागते. काय करू ह्या दोघांना आता, हाणून तर काहीच होत नाही ह्यांना, हाणणारेच येडं म्हणा लाग. होय होय. बघा ना इकडं दोनला मोबाईल दिसला, आता लपवला होता एवढा वेळ, आता मागणार. इकडं सोनू पण बसला.
पार्टी है बाई लोग, पार्टी.
नाच, डान्स कर.
दुर्गाला माहितीच ना.
बघित हे तर टाकलंय बोकडाचं मटण फोडणीला, म्हणजे मसाला सगळा करून टाकलाय, पेस्ट करून आधी शिजवून घेतलं होतं. आणि आता ह्याला पाणी वाटायचं मिठाचं राहिलेलं. मसाल्यामध्ये परतून घेतलंय चांगलं, 2-4 मिनटं पाणी वाटायचं मिठाचं राहिलेलं बघा आता. आणि भाकरी पण करून झाल्यात माझ्या. आता मिठाचा रसा ओतून घेतला आणि आता इथं उकळून द्यायची भाजी मटणाची, बोकडाचं मटण आहे. आणि इकडं बघा राधाने सगळं काम आवरलं, फरशी पुसून घेतली, घर झाडून म्हणलं होतं नुसतं तिला. आणि इथं चवीनुसार मीठ पण टाकलं आहे भाजीमध्ये, शिजतंय बघा. ह्यांनी पण गेलात बाहेर. राधूने सगळा पसारा आवरला, फरशी पुसून घेतली बघा राधाने आणि सगळा बेड पण आवरला. तिला नुसतं म्हणलं होतं झाडून घे, सगळं आवरून ठेवलं. इकडं हाय राधू, इकडं बसलं सगळं.
मम्मी.
तू काय खाते दुर्गा? द्राक्षे?
काय मला वडतात, पाडायचंच करतात. अरे थांब, कशाला खाली घेताय? चांगला हाय केलंय, पण ते देव कशाला खाली घेतलं बाळा?
मम्माने मम्मी घेतलं. ऐक की मी सगळं
असं मग छान दिसतंय, पण दुर्गा आपली माहिती आहे ना, घेऊन खाली टाक.
मटण इथंच ठेवले. मी केलंय.
तुला दीदी मागापासून सांगते, मटण तिथं ठेवू नको.
मी केलंय, माझं आवडलं.
हा, उचल ते मटण, उचल तिथलं. आ?
मम्मी,
राधूने हा काय तर सगळं पुसून घेतलंय, तिथलं सगळं आवरलंय राधाने. बघा किती वेळ झालं पसारा आवरतं. तिला राहू दे म्हणलं होतं, सगळं नीट नाटकं ठेवलंय. ए देव उचल पहिला, आता ताट तरी उचल, मी हाणे.
मम्मी, हे बघ की पिन निघले.
आ? थांब, मी बसवते. आणि इकडले पण राधाने फरशी पुसली, मनानेच केलं सारं. 2 वाजून गेले. आता भाजी करून तयार आहे. चांगली थोडीशी उकळून घेतली आणि लय पातळ पण नाही झाली आणि लय घट्ट पण नाही, जशी पाहिजे तशीच मिडियम झाली बघा अशी झाली. तरी पण चांगली उतरली. विकतचा मसाला लगेच तरी उतरते, तेल लय असल्याने वाटतं फक्त. आता इथं कापलं खरबूज आणि राधूने खरबूज कापून दिलाय दुर्गाला खायला. ओम पण खातो इकडं. कुठं पळाला? तिला म्हणते मी कापते, पण कुठं देते माझ्याकडं. तू खा.
मामा तुला.
तू खा. मामाला जेवण करायचं, पप्पाची वाट बघतोय. पप्पा काय येईनात, कुठं गेलात काय माहीत, फोन पण लागाना. स्वयंपाक करून झालाय आणि ह्यांनी काय अजून येणार. एक तास झाला सोनं वाट बघतोय, त्याला जायचंय पुढं अजून खेडला बहिणीकडं आणि तिथनं पुढं सावडीला जायचंय. तर कंटाळून गेला वाट बघून बघून, फोन काय लागाना ह्यांचा. आणि काल आम्हाला रात्री बाहेर जायचं होतं, बाहेर पण नाही गेलो. बघू आता ह्यांनी म्हणलं संध्याकाळी जाऊ आणि उद्या शूटिंग आहे. आणि मी कालच तुम्हाला म्हणलं होतं बघा माझा भाऊ येणार आहे आणि मला माहीतच नाही म्हणजे ते काल येणार होता. मग आज आहे रविवार, म्हणजे ते शनिवारी काल रात्री आलता बघा. आणि मग रात्री अंड्याची भुर्जी केली होती, भाकरी हे नको म्हणला होता, जेवण करून आलं मित्रापासनं, देवदेव होता तिकडं गेलता बाबा. मग असं ते आता म्हणलं, मग आता ह्यांनी मटण आणलं बोकडाचं, म्हणजे मगाशी 11-12 वाजता. आणि जे बाहेर गेलं ते अजून आलं नाही. सकाळी पण चपात्या केल्या, त्या बाकीची भाजी केली होती आणि झालं आहे आता सगळं करून. नको नको म्हणत होता तरी बळच थांबवलं त्यांनी बघा त्याला. आणि मी पण थांबवलं, थांब म्हणलं, राहायला काय नको म्हणतोय. आणि आता भाऊजींचा पण फोन लागा नाही आणि ह्यांचा पण लागा नाही. तर भाऊजींची आणि ह्यांची वाट बघायची जेवण करायला. म्हणलं भाऊजींना पण आवडतं मटण. ह्याच्या आधी पण बराच वेळा बोलवलं होतं, पण व्हिडिओ काय घेत नाही. तुम्हाला वाटतं मी काय म्हणजे नाही का त्यांना बोलवत नाही असं कमेंट पण आल्या होत्या. म्हणलं की जाऊ द्या, कशाला उगाच कोणाचं मनावर घ्यायचं नाही का. आणि सकाळी पण आणते भाऊजी, मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता हे केला, चहा चपाती खाल्ली होती बघा सगळ्यांनी. मग भाऊजींना आवडते चपाती. अयो दुर्गाने काय केलं, चल चल मामाकडं आतमध्ये. चला आता त्याला देते जेवाय आणि जा म्हणते, कारण कवर वाट बघायची नाही का. त्यांचं पण काय नसतं, पण तो म्हणतोय येऊ दे दाजींना आधी. हाय बसलाय घरात.